साईराम, मी वास्तुतज्ञ ज्योतिर्विद आनंद पिंपळकर. आज आपण पाहूया डिसेंबर महिन्यातले विविध दिनविशेष आणि मुहूर्त. या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत Ashtavinayak city of comfort homes, Fursungi, Pune. हा कार्यक्रम पाहण्याआधी आनंद पिंपळकर आनंदी वास्तू हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. आता पाहूयात आपण या महिन्यातले मुहूर्त. तीन, चार, पाच, सहा, सात, अकरा, बारा, चौदा, पंधरा, वीस, तेवीस, चोवीस, सव्वीस हे विवाहाचे मुहूर्त आहेत. मी पुन्हा एकदा सांगतो, विवाह मुहूर्त आहेत तीन डिसेंबर, चार डिसेंबर, पाच, सहा, सात, अकरा, बारा, चौदा, पंधरा, वीस, तेवीस, चोवीस आणि सव्वीस डिसेंबर. जर तुम्हाला तुमच्या मुलामुलींचा साखरपुडा करायचा असेल तर डिसेंबर महिन्यामध्ये दोन हजार चोवीसच्या या तीन, चार, पाच, सहा डिसेंबर, सात, अकरा, बारा, चौदा, पंधरा, तेवीस, चोवीस, पंचवीस आणि सव्वीस डिसेंबर असे साखरपुड्याचे मुहूर्त आहेत. मुंजीसाठी म्हणजे उपनयनासाठी मुहूर्त नाहीत. तुम्हाला जर वास्तुशांती करायची असेल तर डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये दिनांक सात डिसेंबर, अकरा, बारा, तेवीस, पंचवीस आणि सव्वीस हे वास्तुशांतीचे मुहूर्त आहेत. जर तुम्हाला तुमच्या नवीन वास्तूचं भूमिपूजन करायचं असेल तर चार, पाच, सहा, अकरा, बारा, वीस आणि तेवीस हे भूमिपूजनाचे मुहूर्त आहेत. तुम्हाला जावळ काढायचं असेल आपल्या बाळाचं तर डिसेंबर दोन हजार चोवीसचे सहा, आठ, अकरा, बारा, पंधरा, अठरा, तेवीस, पंचवीस आणि सव्वीस हे मुहूर्त आहेत. नवीन वाहन खरेदी करायचं असेल तर पाच, सहा, आठ, अकरा, पंधरा, तेवीस, पंचवीस आणि सव्वीस हे वाहन खरेदीचे मुहूर्त आहेत डिसेंबरचे. तर प्रॉपर्टी घ्यायची असेल तर डिसेंबरमध्ये एक, दहा, अकरा, पंधरा, एकोणीस, वीस, एकवीस, सव्वीस, तीस आणि एकतीस या तारखांना प्रॉपर्टी खरेदी करू शकता. नाक किंवा कान टोचायचं असेल तर पाच, सहा, अकरा, बारा, अठरा, तेवीस, पंचवीस हे डिसेंबर दोन हजार चोवीसचे मुहूर्त आहेत. तुम्हाला दाराची चौकट बसवायची असेल तर पाच, सहा, अकरा, बारा, अठरा, तेवीस आणि सव्वीस डिसेंबर हे मुहूर्त आहेत. तुम्हाला विहीर किंवा बोरिंग करायचं असेल, पाणी साठी तुम्हाला काही विहीर बोरिंग करायची असेल तर दोन, तीन, पाच, सहा, सात, अकरा, पंधरा, तेवीस आणि सव्वीस डिसेंबर हे दोन हजार चोवीसच्या डिसेंबरचे मुहूर्त आहेत. चला आता आपण आहे ना या महिन्यातले दिनविशेष पाहूयात. दोन डिसेंबर देवदिवाळी आणि मार्तंड भैरवांचे नवरात्रोत्सव, ज्याला षडरात्रोत्सव म्हणतो आपण, तो प्रारंभ आहे. चार डिसेंबर दोन हजार चोवीस विनायकी चतुर्थी. सहा डिसेंबर दोन हजार चोवीसला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन आहे. दिनांक सात डिसेंबर दोन हजार चोवीसला चंपाषष्ठी अर्थातच स्कंदषष्ठी, मार्तंड भैरवाचं जे नवरात्र आहे किंवा षडरात्रोत्सव आहे त्याच्या समाप्तीचा दिवस. दिनांक आठ डिसेंबर दोन हजार चोवीस संत रोहिदासांची पुण्यतिथी. तर अकरा डिसेंबर दोन हजार चोवीसला मोक्षदा एकादशी किंवा गीता जयंती किंवा यालाच मौनी एकादशी असं देखील म्हटलंय.
दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार चोवीसला दत्त जयंती साजरी करायची आहे. पौर्णिमेचा प्रारंभ संध्याकाळी चार वाजून एकोणसाठ मिनिटानंतर आहे, तर समाप्ती पंधरा तारखेला दुपारी दोन एकतीस पर्यंत राहील. पण दत्त जयंती मात्र चौदा तारखेला आपल्याला शनिवारीच साजरी करायची आहे. दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार चोवीसला धनुर्मासाला प्रारंभ होणार आहे, तर अठरा डिसेंबर दोन हजार चोवीसला संकष्टी चतुर्थी आहे. दिनांक एकोणीस डिसेंबर गोवा मुक्ती दिन, तर एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीसला श्री मोरया गोसावी चिंचवड यांच्या पुण्यतिथीचा कार्यक्रम आहे. हा कार्यक्रम भव्य असतो. याच दिवशी उत्तरायणाला देखील प्रारंभ होणार आहे. दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी भानुसप्तमी किंवा कालाष्टमी आहे, तर दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीसला गोंदवलेकर महाराजांची पुण्यतिथी आहे. दिनांक सव्वीस डिसेंबरला सफला एकादशी आहे, तर सत्तावीस डिसेंबरला सोपान काकांची सासवडच्या सोपान काकांची पुण्यतिथी दिवस आहे. शनिवारी अठ्ठावीस डिसेंबरला शनिप्रदोष आहे, तर तीस डिसेंबर दोन हजार चोवीसला सोमवती अमावास्या आहे. खरं तर एकोणतीस तारखेला अमावस्या लागेल व ती दिनांक तीस रोजी संपेल, परंतु दर्श अमावस्या ही दिनांक तीस डिसेंबर दोन हजार चोवीसलाच पकडायची आहे. आता हे दिनविशेष मी आपल्याला सांगितलं आहे. आता या कार्यक्रमाबद्दल तुम्हाला निश्चितच भरपूर माहिती या कार्यक्रमातून मिळाली असेल आणि म्हणूनच हा कार्यक्रम आपण जास्तीत जास्त प्रचार प्रसार करा. या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत Ashtavinayak city, Rukari estate, city of comfort homes, Fursungi, Pune. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला जय साईराम.